नमस्कार मंडळी, चला तर दोन दिवसावरती संक्रांत आलेली आहे आणि संक्रांतीसाठी तुम्ही विचार करता की तिळगुळाचे सोपे लाडू कुठले असतील, तर चला तुम्ही अगदी योग्य व्हिडिओवरती आलेले आहात. तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला इतके सोपे लाडू आजवर कुणीही सांगितले नसतील, इतकी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तुमच्या हाताला एकही चटका लागणार नाही. चटका न लागता वेळ वाचवता पाच मिनिटात तयार होणारे हे तिळगुळाचे लाडू तुम्ही जरूर बनवा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया आणि हो, रेसिपी जरा जरी आवडली तर एक लाईक नक्की करा. तर चला इथे ठेवलेला आहे पॅन. आता पॅनमध्ये गावठी तीळ घालून घेतले दोन वाट्या. आता इथे आपल्याला तीळ मोजूनच घ्यायचे आहे. तर इथे ना मीडियम वाटीने दोन वाट्या तीळ आपण घालून घेतलेले आहे. तर हे गावठी तीळ म्हणजे आपल्या घरगुती किंवा गावरान तीळ जे म्हणतो ना ते तीळ आहेत. तर आता हे चांगले तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे चांगले तडतडत नाही तोपर्यंत आपल्याला याला सतत हलवत भाजत राहायचं आहे. इथे पहा, तीळ जर तुम्ही खमंग आणि छान आतपर्यंत तसेच एकसारखे भाजले नाही तर लाडू खमंग लागणार नाहीत. त्यामुळे तीळ भाजत असताना एवढी काळजी घेऊन तुम्ही ते तीळ एकसारखे आणि छान थोडेसे एकदम खमंग भाजल्या जातील अशा पद्धतीने तीळ भाजून घ्या. कारण तिळाची साईज छोटी असल्यामुळे जे तीळ भाजतात ना ते तडतडायला लागतात, पण तडतडल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडेसे हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तर पहा, सतत हलवत तीळ भाजायचे म्हणजे ना काही करपत नाहीत किंवा काही कच्चे राहत नाहीत, एकसारखे तीळ भाजले जातात. इथे सतत हलवत तीळ भाजून घेतले, गॅस बंद केलेला आहे आणि गरम पॅनमध्येच थोड्या वेळासाठी हे तीळ मी पुन्हा एकदा हलवून घेतले, जेणेकरून आपला एखादा तीळ जर कच्चा राहिला असेल तर तो गरम पॅनमध्ये छान भाजला जाईल. आता तीळ थंड होत आहेत तर ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतले ना त्याच वाटीने आपल्याला इथे दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे. तर पहा, दोन वाट्या अगदी परफेक्ट प्रमाण आहे. गुळाचं बाइंडिंग जर परफेक्ट असेल ना तर तुम्हाला लाडू वळणं सुद्धा तितकंच सोपं होतं. तर चला गूळ आपण चिरून घेऊन ठेवला. इकडे तीळ आहे ना आपल्याला थोडंसं ताटामध्ये काढून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून ते पटकन थंड होतील. तर इथे ना आपल्याला हे तीळ पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित वाटल्या जातात. तर इथे ना थोडेसे हलकेसे गरम होते. आता थोड्या वेळासाठी ठेवले आणि इथे मस्त असे तीळ आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे तीळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगोदर आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, तीळ अगोदर आपल्याला चांगले थंड करून घ्यायचे आहे, त्यानंतरच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. इथे ना आपण आता हे गूळ न घालताच सुरुवातीला वाटून घेणार आहोत. गूळ जर सुरुवातीला घातला असताना तर तीळ व्यवस्थित वाटल्या गेले नसते. बारीक तीळ वाटून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन वाट्या गूळ घालून घ्यायचा आहे, जो आपण अगोदरच मोजून ठेवला होता.
अशी पूर्वतयारी करून ठेवली ना की मग झटपट अशी कुठलीही रेसिपी पटकन तयार होते. तर पहा इथे ना आपण व्यवस्थित गूळ घालून चांगलं वाटून घेतले. बाइंडिंग असं आलंय की असे सुद्धा लाडू बांधले ना तरी सुद्धा तयार होतील. आता पहा आपल्याला हे मिश्रण काय करायचं आहे ना पुढे मी तुम्हाला सांगते, पण हो टेन्शन घेऊ नका, हाताला अजिबात चटका लागण्याची पद्धत मी तुम्हाला प्रोसेस यामध्ये अजिबात दाखवणार नाही. पॅन पुन्हा एकदा गरम व्हायला ठेवला, त्यामध्ये ना तूप घालून घेतलं, तर बिना मेल्ट तूप घालून घेतलं दोन चमचे जवळपास, आणि त्यानंतर ते तूप पूर्णपणे मेल्ट झालं की त्यामध्ये तयार आपलं हे तिळाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता पहा अशा पद्धतीने मिश्रण घालून घेतलं की आपल्याला या तुपामध्ये हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तूप गरम झालेलं आहे, त्यामुळे ना आपल्या यातल्या मिश्रणामध्ये जो गूळ आपण वापरलेला आहे त्याला हीट मिळते आणि त्याला हीट मिळाली की लगेचच आपला गूळ थोडासा पातळ व्हायला सुरुवात होते आणि गूळ पातळ झाल्यामुळे लाडू बनवणं सोपं होतं. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची पावडर आपण इथे घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण ही वेलची पावडर यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे गॅसची फ्लेम जी आहे ना ती एकदम मीडियम ठेवायची आहे, कुठेही हाय फे फ्लेमवरती तुम्हाला ही प्रोसेस करायची नाही. तर आपल्याला इथे ना कुठे गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा नाहीये, फक्त आपल्या या लाडू बनवण्याच्या मिश्रणाला छानसं बाइंडिंग येईल इथपर्यंतच आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. इथे ना तुम्ही सहज उलटण्याने दाबलं ना तरीसुद्धा पाहू शकता आपल्या मिश्रणाला छान बाइंडिंग आलेलं आहे. लगेचच गॅस बंद केला आणि हे मिश्रण आता पाहू शकता छान झालेलं आहे. इथे ना अजिबात जास्त गरम झालेलं नाही, त्यामुळे तुम्ही अगदी सहज याचे लाडू वळवू शकता आणि पातळ तर किती छान झालेलं आहे पाहू शकता. मस्त असं हे मिश्रण झाले, लाडू ओवल्यानंतर एकदम छान टेक्स्चर येतं आणि अगदी सहज हे लाडू ओवल्या जातात. तर तुम्हाला ना हा लाडू अगदी वळून दाखवते किती सुंदर आणि चकाकदार हा लाडू तयार होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की हे लाडू बनवून पहा. अतिशय सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली आणि तुम्हाला नक्कीच ही पद्धत आवडणार खात्रीने सांगते. तर पहा मस्त असा चकाकदार हा तिळाचा लाडू आपला तयार झालेला आहे. झालाय की नाही मस्त सुरेख तिळाचा लाडू? तर तुम्हाला पाहता क्षणी खावासा वाटेल, अगदी जिभेवर ठेवता विरघळतो बरं का हा लाडू. तुम्हाला चावायची सुद्धा गरज नाही, दात नसणारे सुद्धा हे लाडू अगदी आरामात खाऊ शकतात. तसं तर तुम्ही थंडीत सुद्धा हे लाडू बनवू शकता. पहा एक लाडू बनवून घेतला, दुसरा लाडू सुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. या प्रोसेसमध्ये दोन तीन मिनिटं आपली गेली, पण तरी सुद्धा तुम्हाला दाखवते मिश्रणामध्ये जरा सुद्धा फरक पडत नाही, अगदी सेमच लाडूला टेक्स्चर येतं, सेमच शाईन येते. त्यामुळे ना तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तर इथे ना आपण छोटासा पिस्ता लावून घेऊया, ज्यामुळे या लाडूला आणखीनच छान असा दिसतो. तर पहा इथे ना पिस्ता लावल्यानंतर लाडूची चकाकी तसंच देखणापणा आलेला आहे आपल्या लाडूला. तर पहा असे छोटे छोटे पिस्त्याचे किंवा काजूचे किंवा बदामाचे कापसुद्धा तुम्ही लावून तुमचे लाडू आकर्षक बनवू शकता. तर इथे मस्त असा आहे तिळाचे लाडू तुम्हाला मी बनवून दाखवते.
तर आता बाकी लाडू सेम पद्धतीने बनवून घेतले आणि मस्त सुरेख असे तिळाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. खुसखुशीत जिभेवर ठेवता विरघळणारे, तुमच्या घरामध्ये म्हातारे माणसं असतील त्यांना चावत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचे हे लाडू बनवून देऊ शकता. तर चला मस्त असे हे तिळगुळाचे लाडू तर आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसंच आपली रेसिपी कुठ कुठल्या शहरापर्यंत पोहोचलेली आहे ते सुद्धा आपल्या कमेंटद्वारे तुम्ही मला कळवू शकता. तर चला नवीन एका रेसिपीसह भेटणारच आहोत, पण तुम्ही सुद्धा या संक्रांतीला हे तिळाचे लाडू बनवले की नाही किंवा बनवल्यानंतर तुमची रेसिपी कशी झाली ते सुद्धा या व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करून सांगायला मात्र तुम्ही विसरू नका. तर चला मस्त असा लाडू झालेला आहे आणि छानसं लाडूला टेक्स्चरसुद्धा आलेला आहे. तर चला भेटूया अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत तुम्ही सुद्धा बनवा, खा आणि तिळगुळ वाटत राहा. आता संक्रांतीचा महिना सुरू झालेला आहे, तसंच संक्रांत दोन दिवसावरती आलेली आहे, म्हणूनच म्हटलं चला माझ्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ बनवावा. त्यामुळे वेळेत वेळ काढून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच बेल आयकनला ऑन करा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. पाहू शकता मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. चला तर भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.